नरखेड येथील डॉक्टर APJ Abdul Kalam वाचनालय या ठिकाणी जनसेवा संस्थातर्फे भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्वप्रथम उपस्थित सर्व विद्यार्थ्यांच्या हस्ते तसेच मान्यवरांच्या हस्ते अब्दुल कलाम यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर उपस्थित सर्व मान्यवरांनी जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांना अब्दुल कलाम यांच्या कार्याची माहिती देण्यात आली. तसेच सर्व विद्यार्थ्यांना भेटवस्तूचा वाटप करण्यात आला. या प्रसंगी जनसेवा संस्था प्रमुख सुरेशजी शेंद्रे, स्वामी विवेकानंद केंद्र अध्यक्ष दीपकजी ढोमने, नरखेड नागरिक कृती समिती अध्यक्ष विनोदजी क्षीरसागर, योगगुरू पुरुषोत्तमजी थोटे, शंकरभाऊ महेंद्रे, वृक्षमित्र महादेवराव अरखेल, महिला मुक्ती मोर्चा अध्यक्षा दुर्गाताई चौधरी, गणपतराव टेकाडे, लीलाधरजी कळंबे, त्याचप्रमाणे संजयजी बारमासे, रणजितजी गजभिये, रामभाऊ कोरडे, रामभाऊ जांभळे, जगदीशजी नळे, दिलीपराव रेवतकर, रामा लगवे तसेच वाचनालयाचे कर्मचारी व वाचक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या जन्मदिनानिमित्त जयंती साजरी होत आहे आणि आम्ही सुद्धा असं ठरवलं की आपल्या नरखेडमध्ये ज्यांच्या नावाने जी वास्तू बनलेली आहे, APJ Abdul Kalam E library, या ठिकाणी जाऊन त्यांची जयंती साजरी करावी आणि या ठिकाणी जे विद्यार्थी होते त्यांनी सुद्धा यांच्यापासून प्रेरणा घ्यावी. हा छोटासाच आपला या उद्देश होता. त्याकरता आपण या ठिकाणी आलेलो आहे आणि तुम्ही सुद्धा आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला आणि अब्दुल कलामजी यांच्या प्रेरणेतून तुम्ही सुद्धा काही शिकाल अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या जन्मदिनानिमित्त तुमच्याकरता एक छोटीशी भेटवस्तू आम्ही आणलेली आहे, तुम्ही स्वीकारावी अशी विनंती.